नमस्कार. दिल्लीतील घडामोडींना वेग आला आहे. सध्या संसदेचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. बिहारमधील एस आय आरवरून सभागृहात बराच गोंधळ झाला. त्यानंतर पंतप्रधान narendramodi यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली होती. त्यानंतर आता गृहमंत्री amitshah यांनीही राष्ट्रपती मुर्मू यांची भेट घेतली आहे. या दोन्ही नेत्यांनी राष्ट्रपतीची भेट घेतल्याने वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. narendramodi आणि amitshah हे दोघंही जबाबदार पदे सांभाळत आहेत, त्यामुळे या भेटी सामान्य नाहीत. जेव्हा पंतप्रधान आणि गृहमंत्री राष्ट्रपतींना भेटतात तेव्हा ती औपचारिकता बैठक असते किंवा ते एखाद्या खास प्रसंग असतो. मात्र दोन्ही नेत्यांनी एकाच दिवशी भेट घेतल्याने वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते संसदेत एखादे महत्त्वाचे विधेयक सादर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच सरकारचा मोठा निर्णय घेण्याचा विचार करत असल्याचे यातून स्पष्ट होते. मात्र या भेटीवरून सरकारकडून कोणतेही विधान आलेले नाही. मात्र या भेटीमागे नक्कीच काहीतरी दडलेलं असण्याची शक्यता आहे. जर केंद्र सरकारला एखाद्या मोठा संवैधानिक किंवा राजकीय निर्णय घ्यायचा असेल तर त्यासोबत चर्चेसाठी ही भेट झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. ही भेट एखाद्या महत्त्वाच्या नियुक्तीबाबतही असू शकते. तसेच उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीबाबतही यात चर्चा झाली असल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पहलगाम हल्ल्यानंतर लष्कराकडून दहशतवादविरोधी कारवाई केली जात आहे. याबाबत आणखी ईशान्येकडील राज्यामध्ये बांगलादेशही संबंधित घुसखोरीबाबत सरकारची काय भूमिका आहे याबाबत राष्ट्रपतींना माहिती दिली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पावसाळी अधिवेशनात अनेक विधेयके मांडली जाणार आहेत. यात सामान्य नागरिक संहिता, you C C किंवा एक देश एक निवडणूक याचा समावेश आहे. याबाबत राष्ट्रपतींना पूर्वमाहिती देण्यासाठी ही भेट झाल्याची शक्यता आहे. संसदेच्या अधिवेशनाच्या दरम्यान बऱ्याचदा मंत्री आणि नेते राष्ट्रपतींना भेटणे टाळतात. मात्र आता हे दोन्ही नेते भेटण्यासाठी गेले असल्याने यामागे काहीतरी खास कारण असण्याची शक्यता आहे. सोशल मीडियावर काही लोकांनी आता काहीतरी नवीन गेम प्लॅन आहे असं म्हटलं आहे. काहींनी उपराष्ट्रपती निवडणूक, एस आय आर ड्राईव्ह किंवा संसदेतील विधायक भेट घेतल्याचे भाकीत केले आहे. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की कळवा.